आज मी दाखवणार आहे उपमा. तर इथं मी एक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे बारीक कापून घेतलेले आहे. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी तडकल्यानंतर कढीपत्ता आणि कढीपत्ता तडकल्यानंतर हिरवी मिरची हे टाकली. त्यानंतर लगेचच मी याच्यामध्ये कांदा जो बारीक कट करून घेतला होता तो टाकला. कांदा टाकल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर थोडंसं हलवायचं त्याला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे कच्चे शेंगदाणे घेतले होते मी, तरी कच्चे शेंगदाणे त्या तेलामध्ये फ्राय होतील त्यामुळे मी टाकलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो हा टाकायचा आहे. हे चांगलं फ्राय झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक छोटा चमचा हळद आणि पुन्हा त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घे. इथे मी एक ग्लास पाणी वापरलेले आहे. तुम्ही जास्त किंवा कमी वापरू शकता तुमच्या क्वांटिटीनुसार. तर हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि त्यानंतर हा रवा भाजून घेतलेला आहे. हा असं थोडा थोडा करून त्यामध्ये गुठळ्या न होता आपल्याला सतत हलवायचा आहे आणि तो मिक्स करायचा आहे. बघा, हा लगेचच त्याच्यामध्ये शिजल्या जातो. थोडीशी कोथिंबीर टाकून हा पुन्हा एकदा हलवून घ्यायचा आणि यावरती ताट ठेवून एक 3-4 मिनिटे आपण वाफलत ठेवूया. तर बघा, वाफ झाल्यानंतर हा एकदम मोकळा आणि छान लुसलुशीत असा हा उपमा आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.